Jantarajya News चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण कृषी प्रदर्शनामध्ये शहा ॲग्रो फार्मटेक कंपनी यांचा स्टॉल लावलेले आहेत. त्याचे मालक आहेत तन्मय शहा, यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर तुमच्या स्टॉलमध्ये तुम्ही काय काय विक्रीस ठेवलेले आहात आणि तुमचा ह्या कृषी प्रदर्शनाचे स्टॉल लावलेला आहे त्याचा अनुभव सांगा.
नमस्कार, माझं नाव तन्मय शहा. माझं Solapurला मेहता टॉवर इथे ॲग्री मशीनचं दुकान आहे. गेले 7 वर्ष झालं कृषी प्रदर्शनात माझा स्टॉल हा 2 नंबरलाच असतो दरवेळेस आणि इथे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स फार चांगला भेटतो. माझ्याकडे पूर्णपणे शेतकरीची अवजारे मिळतात. खुरपायचे machine, brush cutter, earth auger, power weeder, power tiller, shower, rain pipe आहे आपल्याकडे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे खुरपायचे मशीन, ब्रश कटर. आपल्याकडे 1 फूट ते 4 फुटापर्यंत खुरपायचे मशीन्स आहेत वेगवेगळे. त्याला गव्हर्नमेंट सबसिडी पण आहे. पेट्रोलचं फवारणी पंप आहे, डिझेलवरचा फवारणी पंप आहे, वॉटर पंप आहे. फार मोठी रेंज आहे आपल्या दुकानात. त्यानंतर मॅन्युअल ऑपरेटेड खुरपायचे मशीन्स पण आहेत आपल्याकडे. त्यानंतर आता पाखराचा प्रादुर्भाव चालू होतो, त्याच्यापासून बचावासाठी आपल्याकडे चमकीपट्टी आणि आवाजाचे भोंगेसुद्धा आहे. फार चांगलं आहे. पाऊस कमी असून, पाणी कमी असून लोकांमध्ये उत्साह भरपूर आहे. आपल्याकडे शेतकऱ्यांची कमी पाण्यात चांगल्या प्रकारे शेती करायची वृत्ती चांगली झालेली आहे. म्हणजे इस्रायलसारखा शेतकरी आपल्याकडे डेव्हलप होऊ लागला सध्याला. जरी पाणी कमी असेल तरी त्या कमी पाण्यावरती तो ड्रीप इरिगेशनच्या थ्रू व्यवस्थित शेती करू लागला आहे.
तुम्ही पहिल्यांदा सहभागी झाला आहात का की किती वर्ष आहे तुमचं?
हे 7वं वर्ष आहे मॅडम. 7 वर्ष झालं माझा स्टॉल असतो.
असे स्टॉल परत परत लागायला पाहिजे, कृषी प्रदर्शन भरावं असं तुमची इच्छा आहे का परत?
लागायला पाहिजे. लागायलाच पाहिजे. शेतकऱ्यांना जेवढी काही नवीन मशीनची माहिती भेटेल तेवढं त्यांना रिस्पॉन्स चांगला भेटेल, तेवढं त्यांचं काम कमी होईल. मशिनरीचंच पुढचं शेती ही सगळी मशिनरीचीच राहणार आहे, कारण आजकाल लेबरचा प्रॉब्लेम हा भरपूर झाला आहे सगळ्याच गावात आणि सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये.
नवयुवकांना काय तुम्ही संदेश द्याल?
नोकरीच्या मागे न लागता व्यवस्थित शेती करा. शेतीमध्ये लोकल होऊन शेती केली तर भरपूर पैसा आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.